म्हणजे आता आपण एवढं म्हणजे बोलतोय, आता गेले 1-1.5 तास झालं ऑलमोस्ट बोलतोय. खरंच तुमची 9वी झालीये?
हं. हो, नववी झाली. <laughs> असं वाटत नाही का नववी झाल्यासारखं?
बापरे! कोणी म्हणणं म्हणजे असं नाही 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 नाही, म्हणजे हायर एज्युकेटेड वाटताय तुम्ही.
हं, हं.
आता आपण जेवढं बोललो की आता तुमच्या एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत, ठीक आहे, तर म्हणजे यार म्हणजे मला माझं एवढे दिवस मी आहे ना सगळ्यांशी डिस्कस करायची की आहे ना सगळे लोक बऱ्याचदा मला रोल मॉडेल म्हणतात, इन्स्पिरेशन म्हणतात की एकटी मुलगी हँडल करते, जॉब करते आणि ऑल.
हो. हं. हं.
तर ह्या सगळ्यांमध्ये ना कुठेतरी मला एज्युकेशन मॅटर करायचं की माझं एज्युकेशन झालंय म्हणून मी काम करते.
हं.
पण आता जे पण लोक आहेत, आता मला बरेचसे लेडीजचे मेसेज येतात की एज्युकेशन नाही झालं माझं किंवा घरचा सपोर्ट नाहीये, पदरी 2-2 मुलं आहेत.
हो, हो. हो. हं.
मग माझं असं व्हायचं की किती बिचाऱ्यांना, शिकले असते तर कुठेतरी काम केलं असतं, काहीतरी केलं असतं.
हां.
पण हा जो गैरसमज आहे ना माझा, तो तुम्हाला भेटून दूर झालाय की म्हणजे आजपर्यंत इतक्या लोकांना मी भेटले खूप साऱ्या याच्यासाठी की समोरच्याचे प्रॉब्लेम्स आहेत किंवा काही बिझनेस रिलेशन.
<laughs> हो.
आज पहिल्यांदा मी कुणाकडून तरी एवढं इन्स्पायर्ड होते आणि मला असं आवडेल की इन फ्युचर तुमच्यासारखं बनायला.
नाही, नक्कीच होईल आमचं.
म्हणजे हे जे आहे, तुम्ही एक नर्सिंग ब्युरो रन करता ना, काय नाव आहे?
हो, अंश 9 नर्सिंग ब्युरो.
अंश 9 नर्सिंग ब्युरो. कुठे आहे?
आपलं मॉडेल कॉलनीमध्ये शिवाजीनगरला.
स्वतःच ऑफिस आहे की रेंटेड?
हो, स्वतः रेंटेड आहे, पण स्वतः बनवलेलं आहे मी.
हां, म्हणजे तुम्ही आणि किती लोक काम करतात तिकडे?
हो. आता 40-50 लोक काम करतात माझ्याकडे.
तुमच्या अंडर 40-50 लोक काम करतात.
40-50. <laughs> हो.
बापरे. आणि
आणि ते पण माझ्यापेक्षा जास्त शिकलेले वगैरे सगळे असतात. म्हणजे माझ्यापेक्षा कमी पण असतात, माझ्यापेक्षा जास्त शिकलेले पण असतात.
ओके, पुण्याचे, प्रॉपर पुण्याचे तुम्ही?
मी पहिलं 9वी झालेले ते. नाही, नाही, आम्ही पाथर्डीचे.
पाथर्डीचे.
हं.
मग पुण्यामध्ये राहायला रेंटेड आहे की कसं?
नाही, आम्ही आता माझं स्वतःचं घर झालं. 2 घर घेतले मी. <laughs> एक 1 BHK घेतला पहिला आणि आता 2 BHK घेतला आता.
दोन घर. हां, 2 BHK कुठे?
सूसमध्ये.
अच्छा, ते काहीतरी हा, अच्छा, ओके.
पाषाण सूस.
किती स्क्वेअर फीट आहे ऑलमोस्ट?
आत्ता घेतलेला आहे 1000 स्क्वेअर फूट 70 लाखाला.
तुम्ही स्वतः घेतलं, ओन केलं तो?
हो, मी स्वतः घेतला. आत्ता डिसेंबरमध्ये माझं झालं रजिस्ट्रेशन वगैरे.
आणि आणि लोक म्हणजे माझी मुलगी आताशी 3-4 वर्षांची आहे, तर मला संतूर मम्मा म्हणतात.
<laughs> हं.
पण जेव्हा मला कळलं ना की तुमचा मुलगा, एक मुलगा 22 वर्षांचा आहे थिंक आहे ना दादा, आणि दुसरा
हो, आणि एक हा 19 वर्षाचा.
काय करतात? म्हणजे मोठ्याबद्दल तर माहिती आहे, मी त्याला नेहमीच भेटते, माझ्या केसांच्या ट्रीटमेंट त्याच्याकडून चालू असतात.
हो.
बट कधी मी तुमच्याबद्दल मला माहिती नाही, आपण कसं बिझनेस रिलेशन्स, तुमचं काय मला आयडिया नव्हती.
हां. हो.
मी त्यांच्याकडे येणार, हेअर ट्रीटमेंट करणार, जाणार एवढंच. आणि हे पण माहिती नव्हतं की तो दादा एवढा लहान आहे, 22 वर्षांचा फक्त.
हं.
आणि दुसरा मुलगा काय करतो?
<laughs> तो 22 वर्षाचा आहे. छोटा आपला डी फार्म करतो. पिंपरी चिंचवडला DY Patil कॉलेजला ऍडमिशन आहे त्याचं.
DY पाटीलला.
DY पाटीलला <laughs> शिकतोय आता तो, कॉलेज करणार आहे, पुढे शिकायचंय त्याला.
माय गॉड. मग ह्या सगळ्यांमध्ये असं कुणाकुणाचा सपोर्ट होता तुम्हाला? म्हणजे
नाही, सपोर्ट तर तसा नाहीये.
त्यांचे, म्हणजे I am sorry, मी असं डायरेक्ट तुम्हाला विचारते, बट
आता मी एकटी करते. <laughs> नाही, हे सगळं माझं आणि मी शून्यातनं सगळं केलेलं आहे, अचीव केलेलं आहे.
नाही नाही, एक पर्सनल क्वेश्चन विचारू असं थोडं, म्हणजे थोडंसं मला माहिती नाही कसं वाटेल तरी पण, तुम्ही Single mother आहे
बोला ना. <laughs> हं, हं. हो, Single mother आहे.
आणि हे सगळं तुम्ही कोणाच्याही सपोर्ट शिवाय किंवा कुठल्याही कोणाचा बॅकअप न घेता एकटीनं हँडल करून केलंय.
<laughs> अजिबात नाही. एकटीनेच केलं. <chuckles>
म्हणजे सिरियसली?
पहिल्या सुरुवातीला मी छोटे-मोठे जॉब करायचे वगैरे, हॉस्पिटलला इकडे तिकडे केलं. पण नंतर मला एक आयडिया आली की बिझनेस केला की बरं आहे, हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे मला ते माहिती झालं की आपण हे केलं पाहिजे. मग मी थोडं जॉब करता करता शिक्षण पण कंप्लीट केलं. आता पुढे 12वी, पुढे नर्सिंगचा कोर्स वगैरे, आणि मग नर्सिंग ब्युरोची आयडिया आली, मग मी चालू केलं.
आणि जेवढं मला थोडं माहिती झाले दादाकडून तेवढ्यातून की तुमचं एज्युकेशन हे असून पण तुमचे बिझनेस पार्टनर्स जे ते डॉक्टर्स आहेत.
हं. हं. डॉक्टर आहेत. <laughs> त्यांचा पण खूप सपोर्ट आहे. जेव्हा म्हणजे माझ्याकडे पैसे नव्हते वगैरे, तर इन्व्हेस्टमेंट वगैरे करू लागायला ते होते. आणि त्यांनी इन्व्हेस्ट केलं, पण जे बाकीचं जी मेहनत असते किंवा कष्ट असतं ते सगळं मी करायचे. आणि अजून पण मी करतीये. ते फक्त एक फायनान्शियली सपोर्ट सुरुवातीला.
असं तुमचं जे एजिंग आहे ना, असं लोक तरुणातून असं एजकडे जातात, थोडंसं वाढत जातात, असं तुम्हाला वाटत नाही की तुम्ही माघारी रिव्हर्स मध्ये चाललाय?
हं. माझे पहिले फोटो बघितले ना तुम्ही, तेव्हा मी असं वाटत असेल मी 40 वर्षाची वगैरे दिसतीये.
हा हा हा.
पण तेव्हाच्या पेक्षा आत्ताचे फोटो माझे असं वाटतं की मी माझं एज कमी झालं असं वाटतं.
याचं कारण माहितीये तुम्हाला?
हं.
कारण कसं असतं ना, पहिले कुठेतरी आपण काही ठिकाणी जेव्हा बांधील असतो तेव्हा आपण लोक आपला जो आपलं महत्व असतं किंवा काय असतं ते नसतं, आपण कोणाच्या तरी अंडर काम करत असतो किंवा एक जबाबदारी करत असतो.
<chuckles> हं. हां. हं.
पण जेव्हा आपण आपलं एम्पायर उभं करतो ना, तर त्या साम्राज्याचा आपण स्वतः मालक असतो आणि हे सगळं चेहऱ्यावर दिसतं ते.
हां. तेव्हा तो आनंद खरंच वेगळा असतो. जेव्हा आपण काम करतो ना स्वतः आणि स्वतःच्या पैशाने अशी काहीतरी एखादी वस्तू घेतो ना, तो खरंच आनंद वेगळा असतो आणि त्याच्यासारखी मज्जा नाही म्हणायचं आपल्या आयुष्यात. आणि तो आनंद चेहऱ्यावर आपल्या दिसतो कधीही. त्यामुळे एक खुश आहे मी आणि छान आहे.
मुलं Proud असतील ना दोन्ही पण की आमची आई.
दोन्ही मुलांना छान वाटतं आणि मी त्यांना कुठलीही वस्तू, कुठलीही गोष्ट कधीही कमी पडून नाही देणार असं माझं ठरलेलं आहे की जे मला भेटलं नाही ते मी सगळं त्यांच्यासाठी करेन.
हा.
जे माझे हाल झाले मी त्यांचे कधीच होऊ देणार नाही असं मी एक ठरवलेलं.
आणि यात आता राहुल दादाला तुम्ही ओळखतेच पहिलेपासून, म्हणजे आता दादा तर कसं मी पहिल्यापासून दादा म्हणते मोठा दिसतो, पण आज कळलं मला तो खूप लहान आहे माझ्यापेक्षा, 22 वर्ष वय.
हां. तो खूप लहान आहे, 22 वर्षाचा.
आणि ह्याच्यामध्ये तो 2-2 सलोनचा ओनर आहे, एक पाषाणमध्ये आणि हे जे आता ह्याचं ओपनिंग करताय तुम्ही I think आहे ना, तर हे दुसरं वालं, तर हे दोन्ही सलोन्स पण I think Rahul दादा बोलता बोलता बोललेलं की आईनं उभं केलेलं आहे हे सगळं.
हो. आणि हे हो. हो. हो, हे दोन्ही पण मी सगळं मी करून दिलं, पण तो पण तेवढ्या जबाबदारीने काम वगैरे करतो म्हणून असं वाटतं की तो हां.
नाही, खूप म्हणजे संस्कार ते दिसतात ऍक्च्युली तिकडे, की असं नाही की म्हणजे कुणी म्हणजे लोक, मला एक वर्स्ट कशी कंडिशन सांगते तुम्हाला, जेव्हा मी आता मागच्या 1-2 वर्षांपासून शरण्याचं पॅरेंटिंग करते, लोकांचं असं असतं की एक आई फक्त एक आई स्वतःच्या मुलांना तेवढे चांगले संस्कार देऊ शकत नाही, दोघांचं प्रेम मॅटर करतं आणि तुम्ही वळण नाही लावू शकत आणि ऑल असं.
हो. हं, हं. तसं काहीच नाही.
आणि कधी कधी भीती वाटते त्या गोष्टीची पुढे की मोठं मोठं होताना खरंच आपण तेवढी जबाबदारी पार पाडू शकू का एकट्यानं.
ते मॅटर नाही. तसं काही नसतं. Single mother पण मुलांना चांगले संस्कार, चांगलं वळण, चांगले शिक्षण, एज्युकेशन वगैरे देऊ शकतो म्हणजे आपण.
You are the live example.
<laughs>
आणि ते दादाकडं आणि ते कळतं म्हणजे ज्या वयामध्ये लोक क्लब, पब आणि फ्रेंड्स वगैरे कॉलेजमध्ये उन्हाडक्या करताना दिसतात आणि आज तुमच्याकडे तुमचं म्हणजे तुम्हाला मी जेव्हा मला तुम्ही भेटले तर मी तुम्हाला हॉर्नेटवरून येताना पाहिलं ब्लू कलरच्या, आणि मी म्हणते असं स्पोर्ट बाईकवरती, जे की मी पण अजून धाडस नाही केलं कधी, तुमच्यापेक्षा लहान आहे मी खूप, पण कधी मी धाडस केलं नाही.
हो. नाही, माझे मुलं तसे.
आणि असं सिंगम, असं लेडी सिंगम सारखं आलं तुम्ही, असं फुल एकदम गॉगल वगैरे, असं मी म्हटलं की बापरे. आणि मला हे नव्हतं माहिती की तुमची एवढी दोन मोठी मुलं आहेत आणि एवढे दोन दोन अशा ऑलमोस्ट दीड दीड दोन दोन लाखांच्या गाड्या, फोर व्हीलर, पुण्यामध्ये स्वतःचे दोन फ्लॅट, लोकांना राहून आयुष्यभर ते जमत नाही, दोन दोन स्वतःचे सलोन.
ते दोन सलून केले आणि
आणि म्हणजे एका बाईनं ठरवलं तर ती
एका बाईने ठरवलं ती तेवढं चांगलं करू शकते आणि एका बाईने ठरवलं तर तेवढं ते धुळीला मिळू पण शकते. <laughs> पण ठरवलं पाहिजे.
एक्झॅक्टली ठरवलं पाहिजे. पण नाही, खरंच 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 खूप म्हणजे ऍक्च्युली आपलं असं काही डिसाइडेड इंटरव्ह्यूचं असं काही माझं काही नव्हतं, पण आहे ना म्हणजे काय झालं की जेव्हा लोक मला इंटरव्ह्यूसाठी बोलवतात, ठीक आहे ठीक आहे, तर आहे ना जेव्हा मी तुम्हाला भेटते आणि एवढं छान व्यक्तिमत्व की ज्या पण महिला मला कॉन्टॅक्ट्समध्ये असतील की ज्यांना असं वाटतं की माझं एज्युकेशन काहीच नाहीये, ताई तुझं तरी एज्युकेशन आहे, किंवा लोकांचं एज्युकेशन असतं, सपोर्ट असतो, she is the live example.
आणि सपोर्ट माझे मुलं पण.
एक Proud मदर, एक proud business women, proud single mother, business women. आणि हे एवढं सगळं एम्पायर जे पण उभं केलंय त्या सगळ्या साम्राज्याची ती स्वतः एकटी मालकीण आहे. आणि दोन छान असे एकदम संस्कार असलेले दोन्ही पण जे त्यांचे दोन्ही मुलं आहेत, तर आउटस्टँडिंग म्हणजे वर्ड्सच नाही, तुम्ही ट्रुली इन्स्पायरिंग आहे, खूप भारी. आणि मला थोड्या गोष्टी समजल्या I know, आणि तुम्हाला डोळ्यात दिसतंय ते.
Thank you. मी असं सांगत नाही कोणाला शक्यतो, कधीच नाही, आतापर्यंत पण नाही सांगत. आणि मला कसं असं वाटतं की आपण लोकांना जर काही सांगितलं ना, लोक वेगळा विचार करतात, त्यामुळे आपण नाही सांगायचं. आपलं जे हे करतो ना आपण आपल्या जिद्दीने करायचं आणि आपण करतो कोणासाठी?
नो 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 मॅम, कसं आहे आपण आपल्या जिद्दीने करतो काही गोष्टी,
आपल्या स्वतःसाठी आणि आपल्या मुलांसाठी.
बरोबर, एक्झॅक्टली. आपण आपल्यासाठी करतो, ह्याच्यासाठी करतो. पण माझा काय प्रयत्न असतो की तुम्ही अँटी सोशल व्यक्ती आहे, तुम्ही मला सांगितलं की मी कधी मोबाईल पण मला उचलायचं कळत नव्हतं सुरुवातीला, अजून काही इन्स्टाचे हे तर मी तुम्हाला हे करून दिलं सेटिंग्स वगैरे.
नव्हतं कळत मला. मी माझं जे 9वी शिक्षण होतं ना पहिलं झालेलं, तर मला जेव्हा मी पुण्यात आले सुरुवातीला, तर असं वाटत होतं की पहिलीचे मुलं शिकलेले बरे आपल्यापेक्षा. मला नीट नाही लिहिता येत होतं, नाही मला साईन करता येत होती, <laughs> नाही मोबाईल वापरता येत होता, काहीच नव्हतं येत. पण मी सगळे प्रयत्न केले, मी केलं हळूहळू सगळं.
मग तेच आता सगळ्या मुलांकडे आयफोन्स वगैरे सगळ्या गोष्टी तुम्ही करून केलेलं.
आणि आपण जर ठरवलं ना चांगलं, आपल्याला हे शिकायचंय नवीन, ते शिकायचंय, तर आपण शिकू शकतो एवढं मला कळतं.
एक्झॅक्टली. आणि एज डझंट मॅटर. एज, शिक्षण काहीच मॅटर करत नाही, मॅटर जिद्द करते.
आणि एज मॅटर करत नाही. एज पण नाही मॅटर करत आणि शिक्षण पण नाही करत. मला तर वाटतं की मी स्वतःवरून असं समजते की शिक्षण नसलं तरी आपण कधीही कोणापेक्षा कमी नाही आहेत असं मला वाटतं.
खूप भारी सल्ला आहे. म्हणजे स्वतःवरचा जो सेल्फ कॉन्फिडन्स, जो विश्वास आहे तो असला पाहिजे.
हो.
मग तिकडे कुणी काय बोला काय, तुम्हाला पण सुरुवातीला त्रास झाला असेल ना?
आपण लोकांकडे लक्ष द्यायचं नाही. खूप त्रास झाला सुरुवातीला.
त्रास झाला म्हणजे जे नातेवाईक असतात किंवा थोडं तर तुमचं गाव थोडं खूप असं बाजूचं पडतं, तर मग त्रास झाला, मग कसं टॅकल केलं?
नातेवाईक वगैरे. हो. खूप खूप त्रास झाला. खूप. लोकांकडे लक्ष नाही द्यायचं. आपल्याला ऐकायलाच येत नाही म्हणायचं. आपल्याला काय, आपल्याला कोणी खायला देतं का एखाद्या दिवशी?
अजिबात नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही. मग आपण प्रॉब्लेममध्ये असल्यावर कोणी उभं राहतं का? अजिबात नाही. मग लोक काय करायचंय? लोकांनी जर तो विचार केला आणि आपण म्हटलं की लोक असे बोलतात, तर मग लोकांनी काय करायचं?
एक्झॅक्टली.
मग काय?
आणि दादा बोलता बोलता मला म्हटलं की काही गावाकडचे जे मुलं येतात तुमच्याकडे त्यांना पण तुम्ही राहण्याचं, शिक्षणाचं सोय किंवा बऱ्याचदा इथे ऍडमिशन घे असं गोष्टी करत असता तुम्ही.
हां. करते. तर विचारायला येतात मला बरेच मुलं, आमच्याकडचे काही लोक वगैरे, इथले आसपासचे पण येतात. सांगायचं जे आपल्याला सुचेल तेवढा पण त्यांना सल्ला द्यायचा किंवा जर आपल्याकडून काही हेल्प होत असेल ती पण करायची.
तर ते आणि बऱ्याचशा अशा नीडेड वुमेनला पण तुम्ही जॉब प्रोव्हाइड वगैरे करता,
हो. माझ्याकडे सगळ्या गरजू महिलांना वगैरे सगळ्यांना, ज्यांचं शिक्षण नाही झालेलं त्यांना पण जॉब देते, ज्यांचं झालेलं आहे त्यांना पण जॉब देते, सगळ्यांना देते.
शिकवता. किती छान ताई, किती छान. खूप भारी वाटलं तुम्हाला भेटून आणि खरंच तुम्ही खूप इन्स्पायरिंग आहात. तुम्ही मला नाही म्हणत होते बोलण्यासाठी असं, म्हणजे मला तर तुम्ही ऑलरेडी सांगितलेलं, पण मला भीती वाटते, मी नाही बोलू शकणार किंवा कशाला उगीचच. पण कसं असतं, माझा एक साधासा प्रयत्न आहे की जेव्हा आपण असतो, आता तुम्ही जिद्दीनं उभं केलं, मी त्या फेजमध्ये तुम्ही जी सुरुवातीची फेज केली, पण फक्त एवढंच की थोडं मी जे टेक्नॉलॉजी नाही ते थोडं वरती असल्यामुळे आणि पहिल्यापासूनच कधी घाबरटपणा नसल्यामुळे आज मला लोक इथं जरी बोलली तरी तुमचा विचार असा होता की मला ऐकायला येत नाही असं मी समजणार, आणि माझा विचार असा आहे कॉलरला पकडून झापडून मी मोकळी होईल की कोण बोलणार तुम्ही तिकडे पुढे.
हो. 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 नाही, त्यावेळेस तर मी कोणालाच बोलत नसायचे म्हणायचं, नाही कोणाला उलट उत्तर द्यायचं, नाही कोणाशी जायचं. आपलं करणं, आपले खाणं आणि हे. आणि आता नाही, आता घाबरत नाही पण मी आता जिथे तिथे स्ट्रॉंगली उभी असते.
आणि आणखी लोकांचं खूप राहतं ना की असं एकटी Women दिसली की खूप वाईट विचार असतात बऱ्याचदा की एकटी महिला राहू शकत नाही ऑल.
आता नाही.
आज तुमची मुलं 22-22 वर्षांची आहेत आणि एवढ्या प्राऊडली, तेव्हा छोटी होती ना जेव्हा तुम्ही एकटं सगळं दुसरीला तिसरीला असं काहीतरी होते दोघं पण.
माझे दोन एवढी मोठी मुलं आहेत मला की तेच तेव्हा छोटे होते. हां. एक 5वीला होता आणि एक 6वी 7वीला होता.
अच्छा
<chuckles>
मॅम, म्हणजे हॅट्स ऑफ. आणि मला माझं एक खूप खूप म्हणजे जेव्हापासून मला एक सगळं समजतंय कळतंय तुमच्याबद्दल तेव्हापासून एक खूप मोठं विषय आणि तुमचे आशीर्वाद पण असतील कायम की जेव्हा माझी मुलगी या एजमध्ये येईल तुमच्या मुलांच्या त्यावेळेस सेम ॲज की
Thank you. झालेलंच पाहिजे तेव्हा. आणि कधी काही मला तुम्हाला काही वाटलं ना, तर कधी मला फोन करा.
yes,
मी तुमच्यासाठी कधी आणि तुम्ही आपल्या.
thank you so much, so much. हा इंटरव्ह्यू तुमच्यापैकी बऱ्याच जणांना खूप इन्स्पायरिंग. मी कधी इंटरव्ह्यूज हा प्रकार नाही, एक रॅन्डम आमचं टॉक होतं जे मी त्यांना ते मला शेअर करत होते आणि ते मला असं वाटलं की जे लोक सफर करतात त्या स्ट्रगलिंग पिरियडमध्ये त्यांनाही कळावं की एका लेडीनं ठरवलं किंवा एखाद्यानं असं जिद्द धरली मनामध्ये तर ती काय काय करू शकते. आणि तुमचं विशेष मला पण राहू द्या, मॅमकडून इन्स्पिरेशन घ्या आणि विशेष मला द्या की जेव्हा माझी शरण्या मोठी होईल त्यावेळेस ती म्हणू शकेल की येस, ही माझी मम्मा आहे आणि असं Proud फील करेल. Thank you so much ma'am, खूप छान वाटलं.
Thank you तुम्ही बोलल्याबद्दल मला.